आम्ही रूमवरती आलोय आणि फ्रेश वगैरे होऊन चाललोय जेवण करायला आणि तिथून तसंच बीचवर जाणार आहे.
सँडल बारीक वाटतंय का?
नाही, छान वाटतंय. संध्याकाळी रेड कलरचं घाल.
हा.
ते दुधाचं घे, चला.
त्याला एवढंच आहे. काय लावतो तू?
अरे हा, सगळे बघा जेवाय कसे चालले. तिला रे शूज घातलाय, मग कशासाठी? चालून घेण्यासाठी. हळूहळू चल.
येतोय ना अजून?
काय? हा, जेवणाची बघा कशी वाट बघत बसलेत. भूक लागली का? भूक लागली का? खूप. हे बघा का महाराणी कसं अमरला झोका द्यायला लावला, निवांत बसलेत. कसं उभा काढायचं गाडवा? तुमचं सिंगल का?
अरे शिवाय शिवाय व्हिडिओ काढायचा, धोका दे ना, ये ना.
भारी, दोघं दोघं झोका देत आहेत. कोणती बाळ रडतायत? काय होतंय बाळांना? का रडतायत? हे बघ, हे बघ, हे पण रडत होते ना? हा.
मी घाबरतोय, घाबरतोय, उतरते.
मोठं बाळ, मोठं बाळ. आमचं जेवण वगैरे उरकलेलं आहे आणि आम्ही चाललोय बीच वरती मस्त असं एन्जॉय करायला. आणि यांचा आवरायचं चाललंय. ही सगळ्यांनी शॉर्ट्स घातली, ही इकडेच वन पीस घातलाय कारण तिला व्हिडिओ काढायचे. तर चला आता आम्ही जातो. आणि हा बघा माझा लुक आणि माझा नवरा आता येतोय सनस्क्रीन लावण्यासाठी.
हा.
ये घे लवकर.
सनस्क्रीन लावल्यानंतर
हा बघा समुद्र. अमर, तुझा शूज काढ. हा, या इकडे चल. अरे, हे सगळे तिकडे चाललेत, मग चप्पल तिकडे घेऊन चल. आता आम्ही बीच वरती आलोय, पण इथे सगळे दगडी दगडीच आहेत, म्हणून आम्ही आता तिकडे प्लेन ठिकाणी चाललोय आणि कोणच नाहीये, त्यामुळे मस्त वाटणार आहे आम्हाला एन्जॉय करायला. आणि रेती तर बघा किती कशी झाली.
पूर्वी इथं पाणी येऊन गेले.
हा, त्यामुळे असं हे होतंय.
जिजाचा डॅडा कुठे गेला?
हो, आता पिलूचा व्हिडिओ काढा.
पिलू <laughs> एकटाच आहे का तो तिथे? अमर, अमर, अरे सगळे आले, तू काय करतोयस तिथे? आ चल, सगळे इकडे पुढे निघून आले आणि तिथे एकटा काय करत होता काय माहिती.
सई, इकडे बघ सई.
चहाला चहाला अशा तऱ्हेने चहा आलाय आणि मला सोडून एकटे एकटेच प्यायला लागलेत हे दोघं. Oh my god, wow, oh my goodness.
घे, किती कप पाहिजे तुला चहा प्यायचं?
घे, मी काय अशी झोपली?
नॉर्मल दोन द्या.
हे प्रतीक्षा, हे ताट उचल ग सरांना.
हे बघा, आता जेवण झालेत आणि यांच्या गाण्यांच्या भेंड्या खेळायचं चाललेलं आहे.
हमको सिर्फ तुमसे प्यार है, कह रही है दिल की बेखुदी, बस तुम्हारा इंतजार है, ढूंढते हैं हम तुमको दर बदर, जाने कब कहाँ मिलोगे हमको हम सफर, कैसी दूरियां कैसा फासला, हम यहाँ पे आए मिलके प्यार की सदा, अब ना तुमसे दूर होंगे हम पे तुमसे प्यार, हमको तुमसे एतबार है, हमको तुमसे एतबार है.
मारे सनम तुम्हारे सनम. लाजले लाजले लाजले. मग रंगने वाली परी हो यार, परियों की रानी, क्या हो मेरी प्रेम कहानी, मेरे सवालों का जवाब हो
जवाब दो दो ना.
सितारे रे पे तुम्हारे बहकी सवालों का जवाब दो दो ना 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 काय अंबर पे चांद जब आए म्हणू लागा ना आम्हाला पण.
हा मग.
ऐसा कोई साथी हो, ऐसा कोई प्रेमी हो, प्यार की बुझा जाए, नीले नीले अंबर पर चांद जब आए.
हे लागते तिकडे.
लागलं.
नाही, खुर्ची लागते.
ओ, दिसला ना निशाना, तुला दिसला ना.
चुकला.
टुंगडुंग टुंगडुंग टुंगडुंग.
पाऊस वारा
काय
तारा ए ना सजना.
ए ना सजना ए ना निशाना तुला दिसला ना. ना नन्ना रे नन्ना रे नन्ना रे नाना रे नन रे मेघा मेघा बरसो रे मेघा मेघा बरसो रे मेघा बरसो, बारिश का जो है नो नो नी नो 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 नी बारिश का मौसम है. चल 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 नन्ना रे नन्ना रे नन्ना रे नाना रे ओ दिल दीवानी की है आज जादू.
तिथे तिथे.
अमरले भारी गाणे म्हणतोय.
हे अमोल.
आई तो
छुपके में देखो जरा, रुक जा.
तुला का अंगावर काटा आला?
पूछो
जरा रुपेरी वाळूत मडाच्या बनात येना, सुंदरी साव
चंदेरी साबुन लावीत प्रीतीत ये जवळ ये
येना, प्रीत येना, जवळ येना, येना, जवळ घेना न.
प्रीतीत नाम क्या है प्यार तुम्हारा, घर का पता दो दिल क्या
ह्यांना लय गाणी येत आता.
हा, मी तर
करते हो तुमसे क्या,
बाकीचे नुसते असेच आहेत का हे?
पहिल्यांदा ऐकतोय.
भी हो यार, नाम क्या है प्यार तुम्हारा.
पाठ नाही ना ते गाणं कसं म्हणायचं?
आई.
हे र आणि न वरतीच येते गाणं. र र
अरे थमशता.
हा उठा घ्या.
मी नाही येणार मग.
चोरी से आना चुपके से जाना, अच्छी नहीं दिल मुझसे
ना जिंदगी.
शादी करोगी से शादी करोगी ग
मुझसे करोगी
ग
साजनी.
जनी ओ. आवाज भारी आहे शुभमचा. आली ठुमकत नार लचकत नार झुमत हिरव्या राणी.
ना
न हे गाणं येतच नाही.
सरळ थांब, असं फिरू नको.
शुभम प्रतीक्षा, शुभम प्रतीक्षा काय
ये जो तेरे पायल की चमचम है.
शेजारी शेजारी. हा
अगं आपली रील हे बघ ती बस मधली रील.
चॅटिंग करत होता.
ह वरनं गाणं सांग ना.
हम तुम दोनों जब मिलते
मराठी हो काय होईया.
तुला
झालं झालं ते
समजा दिलबर राणी
दिलबर जानी.
नहीं बानी.
हे हिंदुस्तानी न.
निंबोळीच्या निंबोळीच्या झाडामागे चंद्र झोप लाग बाई, आज माझ्या कार्ट्याला
झोप का येत नाही,
मोरच्या झोपा मागे चंद्र झोप लाग बाई, आज माझ्या कार्ट्याला झोप का ग येत नाही.
झोप लागे बाई. का हो सारखं हर ना
हा, तू ऍक्शन कर.
हो नाही हो विकास दादा, हो विकास दादा, खूप स्पेशल मोमेंट आहे, तुम्ही थांबा 2 मिनिटं.
हा हा, बडी बडी शिद्दत से तूने. हा,
देऊन
हो, ते किती एक्साइट झाले बघा ना.
मनापासून कर रे, मनापासून कर.
दिसत आहे.
दिसत ना?
अरे तू तर काय लेटर.
हो,
अरे
ती किती याच्याने उभारली बिचारी. तिकडे बघा, आमच्याकडे नका बघू.
आम्ही दोघं बाहेर झोपू का मॅडम आणि आम्ही?
काय काय व्हिडिओ
त्रास
ए, इथं बॉटल लागणार आहे.
हे तू काढते ना व्हिडिओ?
बॉटल
हा चल.
गुडघ्यावर बसा, गुडघ्यावर.
हा धक्का कसा पचवायचा ते मी जरा विचार करतो.
गुडघ्यावर बसा, गुडघ्यावर.
ते बघा.
कमान कमान कमान, जल्दी जल्दी जल्दी.
तिकडे वळव थोडस.
नाही नाही, हा मला
मी काढते.
आपण पण दिसलं पाहिजे
चालूच आहे, घ्या की लवकर. 1 मिनिट झालं नुसती तयारी चालू आहे.
तुम्ही चालू केलं का स्टार्ट?
कधीच केले.
हातात हात.
नाही, तेच की आपण कुठला उलट कुठं काय?
मस्करी नाही.
Will you again marry?
हा,
विद्या विद्या आलो आलो. व्हायला पाहिजे,
चालता चालता त्याच झाडाला.
व्हायला पाहिजे.
विचित्र असले तरी चालणार आहे.
नाही थांब. हा, उत्तर दे.
ऑफकोर्स म्हटलं की.
अरे विचित्र असलं तर मी चालणार.
हा, येस, उत्तर दे. Magical word.
Yes, of course म्हटलं.
हा, थ्री मॅजिकल वर्ड
magical word. हा.
जिसको सुनने के लिए हम आतुर रहे,
ए,
आतुर है हम सुनने के लिए.
विद्या आतुर आहे.
I I I,
Romantic, romantic.
एका ह्याच्यात बोलायचं.
I will you marry
पटकन. I will be married.
again?
अरे ते डीमार्ट मधनं फोन आलाय, डीमार्ट मधनं फोन आलाय.
तुम्ही तुमचं काम करा.
गुडघा दुखायचा.
डोकं दुखायला लागलंय.
चला गुडघा.
I love you.
हा, चला, बाद झालं, चला. ए, बाद बाद झालं, बाद बाद झालं, बाद झालं.
गुडघ्यावर बसून उत्तर दे.
हा. ए, रडते कशाला मग? ए, फाशी नको घेऊ.
परत पुन्हा.